हाय गाईज, आता आम्ही चालले म्हशाला, तर तुम्हाला दाखवतो म्हशामध्ये काय असतं ते. आणि म्हशामध्ये गेल्यावर तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये दिसेलच आणि तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, let's go, bye bye. आता आलो आहे बँकेत, स्टेटमेंट घ्यायची, चाललंय बँक. सिमेंट भरा घेतला, आम्हाला शिवाय देतो. व्हिडिओ बनायला निघले. हा मसा
चालत कुठं? मशाला झालं जा घरी जाऊ ना.
आव्या पण आहे, बैल बैल घ्यायचे बोलतो आव्या.
हा बकासुरला जोड घ्यायचा आहे काय?
हम्म.
मथुर घे बोललो मग. छोटा मथुर घे आता.
रोहित पहिले बाबा, पैसे पैसा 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 मसा.
मशा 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 मशा.
आता आम्ही निघलोय म्हशाला. बँकेतून पैसे काढलेत. किती पोता भरून काढला रे?
ठेवायला जागा नाही.
ठेवायला जागा नाही, पोता भरून पैसा काढला शिवानी. चला आता आम्ही चाललोय, बाय बाय.
ठेवायला जागा नाही आता सगळं.
आम्ही चाललोय आता म्हशाला. हाय गाईज, आम्ही चाललोय म्हशाला. आणि हे बघा हे दोघ जण, आम्ही तिघ जण बसलोय. पोरीला नेले असते पण तिथं पार्किंगला जागा नसते, लय ताप होतो काढायला. 60. आता आम्ही मधल्या चाललोय अंबारच्या, अंबरनाथ चिखला आणि शिरगाव मग मुरबाड. आम्ही आता मुरबाडला गेल्यावर जाऊ मासा. Bye bye. Durga Durga इकडे ना, व्हिडिओ मध्ये पाहिजे ना तू. ही दुसरी गाडी असा कुठं आले रे? मासा एवढे आले. आता आमची शूटिंग चालू आहे. अंबारचा ब्रिज. भाई सगळ्यांचा जीव चालले, फोटो काढ फोटो काढ. आता मुरबाडवरून निघला, आता चालले म्हशाला. आता म्हशाला दाखवतो तुम्हाला मज्जा. जाम ट्रॅफिक झाले बाबा, म्हसा म्हणजे ट्रॅफिक काम. आता या जस्ट म्हशामध्ये पोहोचले ना, जाम ट्रॅफिक लागले. जोडी बघा कशी आहे, एक नंबर पहिले. आता आम्ही पोहोचले म्हशामध्ये सगळे. आता काय ज्यूस प्यायचंय, ज्यूस प्यायला थांबले. चला आता ज्यूस पिऊ मस्त. आणि म्हशाचा व्ह्यू बघा, पब्लिक बाई कोयता बघा कसं आहे. हा चला आता आम्ही जेवून घेतो मस्त. 1 वाजलाय, भूक लागली पोरांना. जेवतो मस्त आता आणि मग जाऊ बाजारात.
बघितलं शेंगा,
गर्दी व्हायला. आपलं वाल कुठे सांगा.
वालाच्या शेंगा ना, वालाच्या शेंगा शिजल्यात काय सांगा.
आपलं झालं ना इकडं, इकडं तयार झालं सांगा.
रस्ता आहे तिथं मेला लागलाय ना.
हा, मागेच राहिला.
हो.
इथून जा, इथून इथून बाहेर नका सरळ.
आ तुम्ही कुठं आलेत? कुठून आलेत? कुठून तुम्ही?
गुजरात, गुजरात.
गुजरात भाई.
तुम्ही आता या रस्त्यात बाहेर जा. बाहेर रस्ता आहे, मग बाहेर हवेवर निघेल तुम्ही डायरेक्ट. मेन रोडला गेले ना मग तुम्हाला कोणाला विचार सांगतील.
इकडनं आहे, इकडनं आहे.
आमचा मासा कसा वाटला तुम्हाला? भारी का भाई? गुजरातचे आलेले होते मशाला, पण आता जायचं रायगडला, रस्ता माहित नाही.
ते बापू गेला बरं.
ते काय भूक लागली असेल, कुठं गेला असेल.
या ना ब्लॉग मध्ये.
कुठले तुम्ही?
नानकर, नानकर.
नानकरचे पोरं आहेत, म्हणजे आपल्या इथलेच पोरं आहेत ती.
आपल्या जवळची पोरं.
भारी वासरू आहे ना. घेतो का तू? घेतो का? किती बोलतो?
अरे 30 बोलतो, 35ला थोडं बोलतो.
30? 25ला देतो.
नाही नाही, तुम्ही बोला.
किती रुपये नाही बोला, नोट करून बोल.
तुम्ही बोला. मुलगा कुठे आला?
सारखा बरं भेटलाय. काय केला याला तू?
पाच लाईक करतो.
काय घ्यायला आलाय? बैल घेतला का? किती घेतला? 22. मग तू इथं काय घ्यायला आलाय?
कासरे आला.
का सर घेतला का नाही? नवीन बैल खरेदी आमच्या गावातल्या उशीतकर संतोष भोईर यांनी बैल घेतला.
तो सप्पात
पप्पू भाई, किती घेतला बैल?
काय पप्पू भाई 22,000.
22,000ला.
पैशांच्या घेतला.
पैशांच्या घेतला का? तिचं का दिलं का? ए संतू नाना, संतू नाना, बैल किती घेतला?
2 रुपयाला.
2 रुपयाला.
50 50ला बोल ना.
एक पेटी, एक पेटी.
पप्पू, पप्पू बैल घेतला बा आता. जोर जोर. आता आले मटण घ्यायला. मटण घेऊ मस्त आता.
कसं आहे चिकन? 240 सफेद.
तुम्ही कमी लावाल पाहिजे, 200 तरी लावाल. दादा, इथं वाढून गेला अजून माझा मजुरी भाडा जागेचा 1.25 किलो करू.
350 रुपये दोन
हे कलिंगड बघा बाहेर देशातला. ही मिठाई, मिठाई
मिठाई ही गुजरात
गुजरातच्या मागवली. शिवा, कसं वाटतं तुला म्हशामध्ये येऊन?
बोल. अरे एकदम बेकार हाल झाले इकडे, उन्हात चालतोय, ऊन तापले तापले काय काला मस्त सोबार फार
हाल झालं, ऊन ऊन. भाई, आपल्याला पागर ना भुसा काय माहित नाही. आपण कधी मासे बिसे पकडले नाही म्हणून आपल्याला माहित नाही.
आहे ना आपला गावठी माणूस.
हे बघ हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर बोल ना, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
माझी बायको चॅप्टर. बाई चष्मा घेतोय.
तिकडं घेईन
कितीला आहे चष्मा?
हो. या चष्मा कितीला रे?
फिक्स प्राइस असेल ना भाई तुझी?
250 बाबा, एवढा एवढा नको ना.
250 रुपयाला बाई. 100ला दे ना. बाईने चष्मा घेतला, हिरो दिसतो आता.
चष्मा घ्यायला पाहिजे.
याने चेन घातले, याच्या मागच दिसत पोरी लागल्यात ना. आम्ही काय अशी साधी माणसं आहेत. भाई आकाश पालना रात्री मजा असते.
इथं कॅब घ्यायची.
कॅब घ्यायला आले आता, कॅब घेतो.
हे काला ये वाला नाही का कॅब चांगला?
बहीण नाही घेतला पण चष्मा घेतला. हे बाई, ट्रेन कोणा पाहिजे असेल तर मुरबाडला ट्रेन नाही आली, पण इथं म्हशामध्ये ट्रेन आली.
बघा बघा, काय 10 रुपयाला देतो का? रेल्वे चालले मुंबई.
आपला काल्या भाई आलाय, भेटत नव्हता.
लक्ष काय झालं? तर मग तुम्ही कुठे चालले दादा?
आता तुम्ही चालत कुठं?
आम्ही आता चाललोय म्हसाला, म्हसाच्या बाजारामध्ये फिरतोय आणि केलनी बघतोय.
आणि केलनी बघतो. किसन कतोरे साहेब भेटलेत आपल्याला. किसन कतोरे साहेब तो काले आपल्याला वाया घालवेल.
काय की फक्त ह्यो काल्या वाया गेले आता फोन भरला आता 80 लाखाचा
फोन भरला असता त्याने, पाडला फोन, फुकट पाडला भाई. नशीब फोन मागे म्हणून फुटला नाही, स्वस्त असता तर फुटला असता.
केले का चालू?
केले ना चालू भाई.
1,40,000 घालवला असता आमचा.
आकाश पालना बघा कसा फिरतोय गोल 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 गोल. सलमानने सगळ्यांना गुल्फ्या घेतल्यात. कुठली गुल्फी आहे दादा? मावा मलाई. मावा आहे का त्याच्यात का मलाई आहे?
त्यांचं नाव काय विचारून घे ना, मग येतील ना.
तुमचं नाव काय आहे? नाव काय तुमचं? राजा. कधीपासून तुम्ही धंदा करताय? कधीपासून धंदा करताय कुल्फीचा?
जन्माच्या आधीपासून धंदा करते ना कधी.
मला एक कुल्फी. एक नंबर टेस्ट आहे दादा, एक नंबर टेस्ट आहे.
कुल्फी भरला का?
माझ्याकडे, माझ्याकडे.
आप मारवाड़ी हो क्या? तो यूपी से.
कॅमेरा आपल्याकडे कर.
आमच्याकडे कर.
किती आहे कुल्फी? कुल्फी भरला नाही तुला?
आमच्याकडे कर, आमच्याकडे कर.
हाँ,
कुल्फी भरला लागते का? घरची भेटले वारी लागेल ना.
फुकटचे भेटले होते, भारीच लागेल ना.
तुम्ही कुठे मागं तरी कुठं मंदिरात या लवकर.
पेडा होणार आहे त्याला, याला आता पेडा होणार आहे. आधी बर्फी झाली, आता पेडा होईल याला.
नाही, बर्फी पण नाही ना, प्याडा पण नाही.
याला बर्फी पण नाही ना, पेडा पण नाही, लगीनच झाला.
हा, नाही ते मला भेटलं ना.
यो एक पण दादा सोडी नाही का, त्याचा लग्न झाला. कुठं तरी भेटल चुकून मुकून. दोघं जण होतो कुठं एवढा वेळ? कुठं होता तुम्ही?
हो ना, 50 वाली पिशवी आणलेला होतो सवा.
काय बाई, लग्न नाही झाला पण खरेदी केली भावानी. काय खरेदी केली बघू?
त्यांनी माल टाकायला आणले त्याच्या गळ्यात.
बाई बाई बैलांचा नादले
हो, त्याच्या
तेव्हा झाला बैल झाला यो पण
झाला.
झाला बैल यो पण. आता यांना दुसरी आई भेटले. आईला पैसे टाक रे.
अरे पप्पू आहे.
घ्या आपल्या पोरं खेळतात ना वरती. एक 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 घे, घे बॅट घ्या.
रील स्टार शशिकांत भोईर
आपला नवीनच ब्लॉग आहे.
अकाउंट ओपन केलंय.
हा, तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा. हे आमचे दोन नट नवरे.
हे दोन नटवरे या ये या आका मासा उद्ध्वस्त करतील अशी दोन पोरं ती.
आंघोल्या हो, आंघोल्या आला.
अंगोल्या बिना अंगोलीचा आलाय. चला मंदिराच्या, आपण मंदिराच्या इथं आलोय.
गावची जत्रा भरले, तुझा सुखी आहे संसार, पोरा सुखी आहे संसार. भवानी करणार ग मसे गावाचा नवा नवा शिंगार. चल मसे गावाला जाऊ, त्या पोरा फिरू पडोल्यान पाहू, त्यांना मधु करून ताई ठेव. अरे सुख दुःख हे सांग देवाला, माझा सुखी आहे संसार. भवानी करणार ग या मसे गावात नवा नवा शिंगार. परत मी काय काय जागे हो काम.
जागेवर काम 25. आम्ही बसलो जेवायला, मस्त जेवण करतोय. भाकर, चिकन, सलाड. हे बघा चिकन.
चष्मा चष्मा घालून इकडं.
चष्मा
चष्मा घालून ये. अरे
भाई दिनू भाई, भाजी कशी झाली? खतरनाक.
80,000. मस्त आले म्हणे भाजी. एक नंबर. 80,000 चष्मा घातलाय.
भाई, मशाची मजा वेगळीच आहे.
अंडा.
अंडे दाखव. अंडा.
हे अंडा चिकन हे.
ए. बाजार बघा, बैल बाजार मशाला. सलमानला बैल घ्यायचंय. सलमानला बैल घ्यायचंय. सलमान घ्यायचं का बैल?
ये उचलले बघ मागच्या तुला.
याची शिंगा बघा किती मोठी आहेत. आता गडी पण रट्टेच आहे. शिंगा बघा त्याची किती मोठी आहेत. बैल कसं वाटतं तुला? कवला आहे. कवला गडी. इथे तुम्हाला पाहिजे तसे बैल भेटतील आणि चांगलेच बैल असणार इथं. काय बोलता तुम्ही
बोलू काय बोला?
अरे कुठे
म्हशाबद्दल काय बोलाल?
म्हशीमध्ये काय आता बैल पाहणार, बाकी काय करणार?
ते सकाळवर ना मशाला आहे.
तुम्ही बैल खरेदी केला की नाही?
खरेदी करायची आवड नाही मला, फक्त पाहायची आवड आहे.
हा
खरेदी करणार मग सांभाळणार कोण, ते पण विषय आहे ना.
इथं खाली बैल बघता हो.
बरोबर आहे.
ठीक आहे.
बघा बैल का एक बैलाला पप्पी दे, विषय संपला. एकशे एक बैल, एकशे एक बैल.
तुम्ही दोन गाडी घ्या. चला, दोन दोन पप्पू थांबली.
चला तुम्हाला बैल दाखवतो अजून भारी भारी बैल आहेत. हा बघा आला बैल. याने नको आणलाय सलमानने. सलमान घे ना बाबा, काय निसता तू इकडे तिकडे, अख्खा दिवस झाला बैल घेतो. किती बोलतोय आता? किती बोलतात? 40. तुमचा आकडा काय आहे? काय कमी जास्त बोला. 20 आम्ही आकडा लावला नाही देत काका.
खूप सारे बैल आहे तिथं. तू म्हशाला आलाय, तुला काय बैलांमध्ये काय विशेषतः आज आज
बैल घ्यायचे. आम्ही 1 लाख रुपये जोडीला आणलेत.
1 लाख रुपये बॅगेमध्ये आहेत.
आम्हाला चांगला बैल भेटला तर आम्ही दोन बैल जोडी घेऊ.
हा, जोडी घेऊ लगेच.
पण तुम्हाला कधीपासून तुम्ही
आम्हाला एक पण चांगला वासरू इथे दिसत नाही एवढ्या परिसरामध्ये, त्यामुळे आम्ही काही
हा.
फिरतोय, दिसतच इंटरेस्ट.
इंटरेस्ट घेत नाही जास्त.
पण तो तिकडं जुल्या शिंगांवाला येतो घ्या ना, तो 29,000 बोलतो लास्ट.
नाही ना,
नाही ना, जास्त बोलतोय तो त्या बैलाचे.
जास्त होता तो बैल एवढा वाटत नाही, एवढ्या किमतीचा आहे म्हणून वाटत नाही.
मग तुम्हाला बैल कसा पाहिजे तुम्हाला बैल?
आम्हाला बकासूरची कॉफी पाहिजे.
बैल आम्हाला.
बकासूर बकासूर आहे, त्याचा नाद कोण करू शकत नाही. तुम्ही बघू शकता इकडे
टाटा विटा वाचली तरी चालेल,
हजारोहून जास्त बैल इथं आणलेले आहेत आणि ते आज
टाटा विटा वाचली तरी चालेल.
पहिला दिवस असल्यामुळे बैलांची खरेदी आणि विक्री होणार. तुम्ही जर कधी नक्कीच पुढच्या वर्षी या आणि बैल खरेदी विक्री करू शकता. हा फक्त पहिला दिवसच असतो. आता तुम्ही बोलाल की उद्या येऊ आणि उद्या घेऊ, तर उद्या नाही आहे, फक्त आजचाच दिवस खरेदी करू शकता, विक्री करू शकता. तर तुम्ही आता आम्ही बघतोय, आम्ही हा बैल घेण्याचा प्रयत्न करतोय. तर 30,000 बोललोय आता काका, 30,000 रुपये करा फायनल. आता आम्ही चाललोय घरी, म्हशातून घरी चाललोय आता. बघू शकता आता आम्ही गाडीवर आहेत, टोपल्या उपल्या घेतल्यात. आता आम्ही चाललोय घरी. तर एवढी माती आहे तर कठीण, काय सांगू शकत नाही. आज पहिला दिवस आहे म्हणून काहीच नाही, पण 2-3 दिवस झाले ना का वाटच रस्ता ना बरबट मध्ये काय खप. चला काही चाललोय घरी, बाय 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 जाओ.